ajit pawar म्हणाले, राज्याच्या प्रमुखांनी शिवाजी महाराजांनी शपथ घेतली. यानंतर सरकार आणि यंत्रणा आरक्षणाच्या कामासाठी सज्ज झाली. आता यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर व्यक्ती कुणीही असली तरी प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. पण आपण काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय याचं भान राखलं पाहिजे. राज्याची कायदा सुव्यवस्था राखावी असा आमचा. दोन वेळा आरक्षण देण्याचा प्रयत्न केल, पण कोर्टात टिकलं नाही. त्यामुळे आता बारकाईने आणि कसलीही त्रुटी न राहता आता आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे. मात्र आज जाणीवपूर्वक काही वक्तव्ये केली जात आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबद्दल शिवराळ भाषा वापरली जाते. कोणी असं समजू नये की काहीही बोललो तरी खपतं, असं होणार नाही, असा इशारा अजित पवारांनी जरांगेंना दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.